Welcome to our channel Career Making Guidance. Maharashtra राज्यातील तमाम विद्यार्थी आणि पालकांना NEET U G दोन हजार पंचवीसची परीक्षा आजपासून जवळपास पासष्ट दिवस राहिलेले आहे. तर या पासष्ट दिवसामध्ये जो काही आपण टेस्ट पेपर देणार आहेत किंवा जे sample ques question paper question paper set करणार आहे किंवा जुन्या लास्ट क्वेश्चन पेपर सेट्स जे आहेत, पी वाय क्यू आपण ज्याला म्हणतो, past year question paper sets सोडवत असतो, किंबहुना काही काही वेगवेगळ्या कोचिंग क्लासेसचे असतील किंवा एन टी एचे क्वेश क्वेश्चन पेपर सेट असतील, सॅम्पल क्वेश्चन पेपर सेट किंवा लास्ट थर्टी थ्री इयर्सचे असणाऱ्यामधली काही क्वेश्चन पेपर्स असतील, हे सोडवण्यानंतर हे आपल्या स्वरा जे काही परीक्षेपर्यंत येणाऱ्या पासष्ट दिवसामध्ये आपल्या स्वतःमध्ये आपण नवीन नवीन काय इफेक्टिव्ह, मोस्ट इफेक्टिव्ह बनवून आपल्याला आपला स्कोअर कसा ग्रो करता येऊ शकेल या संदर्भात मी आज तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. वास्तविक पाहता जो टेस्ट पेपर देणार आहे त्यामध्ये खूप साऱ्या टाईप्स आहेत. आपल्याला चॅप्टर वाईज टेस्ट असतील किंवा टॉपिक वाईज असतील किंबहुना ग्रँड टेस्ट असेल किंवा क्वार्टर सिलेबस घेऊन असणारे टेस्ट असतील, हाफ सिलेबस घेऊन असणारे सिलेबस घेऊन असणाऱ्या टेस्ट असतील, परंतु हाफबरोबरच परत असे वेगवेगळ्या टॉपिकनुसार युनिट टेस्ट वगैरे बनवलेल्या, कम्युनिटी टेस्ट वगैरे बनवले जात असतात. बऱ्याच वेळा फुल सिलेबस टेस्टसुद्धा दिल्या जात असतात. परंतु मॉक टेस्ट ज्यावेळेस आपण चालू करतो त्यावेळेस मॉक टेस्टमध्ये काय होतं, खूप वेळा टॉपिक वाईज किंवा छोटे छोटे सिलेबस सिलेबसवरती असणाऱ्या टेस्ट असतात, त्याच्यावरती सिलेबस छोटा असतो, त्यामुळे विद्यार्थ्यांना मार्क पडण्याची पॉसिबिलिटी सातशे वीसपैकी जास्त राहते. त्यामुळे विद्यार्थ्यांना कॉन्फिडन्स बिल्ड होण्यासाठी उपयोग होतो. त्याचबरोबर छोट्या छोट्या चॅप्टरवरती असणाऱ्या टेस्ट सिरीज जर आपण सोडवत आजपर्यंत आलेला असाल तर तुमचे सगळे कन्सेप्ट क्लिअर होण्यास मदत होणार आहे. परंतु आता समजा डायरेक्ट आपण मॉक टेस्टवरती जातो त्यावेळेस आपल्या एवढ्या मोठ्या चॅप्टरवरती फक्त वेटेज असतात दोन प्रश्नाचं, काहीवरती एकच प्रश्न असतं, काही चॅप्टरवरती काहीही प्रश्न येत नाही आहेत. मग अशा गोष्टी असतील तर मग आपला बऱ्याच वेळा जो अभ्यास असतो तो काही कच्चा कोणत्या टॉपिकमध्ये राहिलेला हे आपल्याला लक्षात येते. तर आपण जे काय क्वेश्चन पेपर सेट्स आहे, तो प्रश्नपत्रिका संच आहे, तो कोणत्याही जे आपल्या रुटीन कोचिंग क्लास असतील त्यांचे सोडवत सोडवत आपण इतर कोचिंग क्लासेसचं सुद्धा सोडवायला प्रयत्न केला पाहिजे, किंबहुना एन टी एचे सुद्धा सोडवू शकता किंवा काही लास्ट क्वेश्चन पेपर सेट असतील दोन हजार एकवीसचा बावीसचा तो पेपर घेऊन आपण बसवू शकता. पण ते करण्याच्या अगोदर तुम्हाला काही मार्गदर्शक सूचना मी सांगण्याचा प्रयत्न करतोय. त्यामध्ये असं की तुम्ही एक दिवस अगोदर पूर्ण सिलेबस कंप्लीट केला पाहिजे. म्हणजे उदाहरणार्थ असा की एखादी टेस्ट पेपर मला द्यायचे आज, तर त्याच्या अगोदरच म्हणजे समजा तुम्ही उद्या पेपर देणार असाल तर आज संध्याकाळपर्यंत संपूर्ण सिलेबसवरती आउटलुक झालं पाहिजे, म्हणजे तुम्हाला सगळ्याची कंप्लीट रिव्हिजन झाली पाहिजे, तरच तुम्ही त्या मॉक टेस्टला गेला पाहिजे. म्हणजे बऱ्याच वेळा काय होतं की आपण डायरेक्ट मॉक टेस्टला बसलो तर खूप सारे क्वेश्चन्सला रिवाईज झालेलं नसतं, रिव्हिजन झालेलं नसतं, त्यामुळं तुम्हाला प्रश्न अवघड वाटतात आणि चुकून चुकण्याची शक्यता असते. बऱ्याच वेळा काय होतं की हे सगळे मॉक टेस्ट आहेत, त्यामुळे बऱ्याच वेळा आपण प्रे प्रश्न प्रश्नांच्या उत्तरं दिल्यानंतर आपल्याला किती स्कोर आला ह्याच्यावरती लक्ष देण्या देण्यापेक्षा आपण बऱ्याच वेळा स्कोरवरती जातो, परंतु त्याच्याही पलीकडे जाऊन जे प्रश्न चुकलेले आहेत त्याच्यावरती कॉन्सन्ट्रेशन करायला पाहिजे. आपलं का चुकलं किंवा ज्यावेळेस आपण ॲनालिसिस पेपर करायला जातो त्यावेळेस ज्या प्रश्नाचं उत्तर चुकलेलं आहे या प्रश्नाचं उत्तराचा चॅप्टर आपला कच्चा आहे किंवा त्यातला तो टॉपिक कच्चा आहे त्याच्याकडे कॉन्सन्ट्रेट करायला पाहिजे. किंवा फसवे प्रश्न काही विचारले गेलेले आहेत का, तर ते कशा स्वरूपामध्ये असतील त्याचा पण विचार केला पाहिजे. बऱ्याच वेळा काय होतं की आपल्याला एखादा प्रश्न वाचून संपूर्ण झाला की लगेच पहिला किंवा दुसरा दोन पर्याय वाचले की लगेच पहिला किंवा दुसरा बरोबर वाटतो आणि आपण लगेच बबलिंग करायला जातो आणि ही सिली मिस्टेक होते आणि तुम्हाला तिसरा किंवा चौथ्यामध्ये उत्तर बरोबर असतं, त्यामुळे तुमचे मार्क्स चार मार्क्स वजा होताना पाहिलेलं असतं. मग ह्या गोष्टी सर्व ट्रायल्स जे आहेत म्हणजे ज्या मूळ परीक्षेमध्ये ज्यावेळेस चालू होणार आहेत परीक्षेच्या, त्या परीक्षेच्या बेस बे अगोदर जे तुमच्या मॉक टेस्ट आहेत त्या सगळ्या चुका तुम्ही या मॉक टेस्टच्या दरम्यान जे काही तुम्ही टेस्ट सिरीजचा सराव करता यामध्ये सर्व प्रकारच्या चुका करून संपल्या पाहिजे. म्हणजे आपल्याला शेवटी काही चूकच राहिली नाही पाहिजे आपल्याकडे की ती करून राहिले. त्या सर्व प्रकारच्या चुका आपल्याला वेगवेगळ्या वेळी होतील आणि त्या तुम्ही रिअलाईज झाला तर तुम्हाला पुढच्या पेपरमध्ये ती चूक होणार नाही आणि त्यामुळे परीक्षेच्या दरम्यान तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. सर्व बऱ्याच वेळा काय होतं की काही काही टेक्निक्स आहेत, क्वेश्चन पेपर मधील काही प्रॉब्लेम सोडवण्याचे टेक्निक, वेगवेगळे टेक्निकसुद्धा यामध्ये वापरण्याचा तुम्ही प्रयत्न करा की ज्या टेक्निकचा उपयोग होऊन आपल्याला इझिली उत्तर येऊ शकते ते पण आपण वापरू शकतो. त्याचबरोबर काय करायचं की रॉंग ज्याचे आपले प्रश्न चुकलेले आहेत, रॉंग क्वेश्चन पेपर आहेत, म्हणजे ज्या क्वेश्चन पेपरमधला ज्या क्वेश्चनचा आन्सर आन्सर चुकीचं आहे त्याच्यावरती कॉन्सन्ट्रेट करा आणि तो टॉपिक वाचून घ्यायला पाहिजे असं माझं म्हणणं आहे. डायरेक्ट क्वेश्चन पेपरचं उत्तर पाठीमागे पाहण्यापेक्षा, सोल्युशन पाहण्यापेक्षा तुम्ही एन सी आर टीमध्ये शोधून त्याचं उत्तर शोधण्याचा जर प्रयत्न केला तर ते पेपर अनालिसिस जास्त चांगल्या पद्धतीने होईल असं मला वाटतंय. प्रत्येक दिवशी इथून पुढे पासष्ट दिवस आहेत, ह्या पासष्ट दिवसामध्ये तुम्हाला एका दिवशी कमीत कमी एक तरी नवीन टॉपिक आपल्याला शिकला गेला पाहिजे. म्हणजे असं माझं म्हणणं आहे की बाबा इथून पुढे एका दिवशी एक एक तरी नवीन टॉपिक जो आज कालपर्यंत येत नव्हता तो आज कंप्लीट केला, असं जरी करीत गेला तर तुमचे पासष्ट टॉपिकसुद्धा क्लिअर होताना आपण पाहिलेलं आहे. प्रत्येक ज्यावेळेस आपण क्वेश्चन पेपर से द्यायला जाईल, म्हणजे आजचा पेपरनंतर तीन दिवसानंतर किंवा दोन दिवसानंतर जर आपण दुसरा पेपर देणार असेल तर पहिल्यापेक्षा पाच टक्के मार्क्स ग्रोथ होतील याचकडे कॉन्सन्ट्रेट करायला पाहिजे. कमीत कमी पाच टक्के ग्रोथ व्हायला पाहिजे असं आहे. कदाचित सेम राहिलं किंवा थोडंसं पुढे गेलं तरी चालतं. प्रत्येक टप्प्यावरती आपण मात्र क्वेश्चन पेपरच्या ज्यावेळेस क्वेश्चन पेपर सोडवत असेल त्यावेळेस मार्क्स असतील किंवा प्रश्नांचे सोडवण्याची शक्यता, पॉझिटिव्ह बरोबर सोडवण्याची शक्यता पाच टक्क्यापर्यंत आपली वाढत जाताना दिसली पाहिजे. सर्व प्रकारचे ट्रायल्स आहेत. उदाहरणार्थ आपल्याला काही ट्रायल करायचे आहेत किंवा हा क्वेश्चन पेपर मी संपूर्ण सोडवल्यानंतर माझे खूप सारे उत्तरं आन्सर्स निगेटिव्हमध्ये गेले, त्यामुळे मला मार्क्स कमी पडले. तर आपण पुढल्या क्वेश्चन पेपरच्या सोडवत असताना आपण जे जे कॉन्फिडंट आहेत तेवढेच आपण देऊया, ज्याचं उत्तर येतच नाही ते आपण द्यायचंच नाही, म्हणजे त्याचं बबलिंग करायचंच नाही, म्हणजे आपण तुक्का मारायचाच नाही. अशा प्रकारचा ट्रायलसुद्धा तुम्ही घेऊ शकता की जेणेकरून मग ते तुम्ही क्वेश्चन पेपरवरती लिहून ठेवू शकता की आता मी ट्रायल केले म्हणून, म्हणजे ते पण लक्षात येईल. म्हणजे मी मला आता समजा हे क कन्फ्यूज झालेला प्रश्न आहे, तर त्या कन्फ्यूज झालेल्या प्रश्नाचं मला दोन नंबरचा आन्सर येत आहे असं वाटत आहे, परंतु मग कन्फ्यूज आहे, तर ते त्याला एक वेगळं साईन करून ठेवलं आणि परत पाहायला गेलं की बाबा हे माझं उत्तर बरोबर येत होतं का नव्हतं. अशा कन्फ्युज्ड क्वेश्चन्सचं सोडून दिल्यानंतरची पर्सेंटेज वाढतं आहे आपलं का नाही हे पण लक्षात येईल. बऱ्याच वेळा काय होतं की एकशे ऐंशीपैकी आपण एकशे ऐंशी बबलिंग करतो आणि त्याच्यामध्ये खूप सारे निगेटिव्ह मार्क्स पण होतात आपल्या, ज्याच्याबद्दल काहीच आयडिया नाही आणि काहीच येत नाही किंवा चुकणारच आहे, याच्यासाठी बबलिंग करण्याची काही आवश्यकता नाही आणि एक मार्क आपल्याला मिळवलेला घालवण्याची काही आवश्यकता नाही. एखादा प्रश्न मी सोडून द्यावा किंवा सोडून द्यायला पाहिजे किंवा ट्राय करायला पाहिजे या संदर्भामध्ये, किंवा तुक्का मारू का नाही, हे सगळे ट्रायल्स तुम्ही या टेस्ट सिरीजमध्ये कंप्लीट करून घ्यायला पाहिजे. म्हणजे बऱ्याच वेळा काय होतं की नुसते मला एवढे येते तेवढंच मी बबलिंग करेन, मग किती मार्क्स येतात बघूया, म्हणजे निगेटिव्हमध्ये माझा एक पण मार्क जाणार नाही. मग कन्फ्युजनवाले क्वेश्चन्सचा पण तुम्ही ॲनालिसिस करू शकता. मी कन्फ्युजन असताना सुद्धा मी फायनल या प्रश्नाच्या उत्तराच्या दोन या उत्तरावर आलो होतो, परंतु उत्तर चुकलं. मग असे किती कन्फ्युजनमधले आन्सर्स होते ते पण तुम्ही वेगळं अनालिसिस करू शकता. म्हणजे एक्झाम्पल धरायला गेलं तर एकशे ऐंशीपैकी मी ॲक्युरेट जो एकशे दहा मा प्रश्न सोडवले, म्हणजे त्याचे मार्क्स मला अगदी चारशे चाळीस पडले, बरोबर. परंतु मग परंतु तिथून पुढे सत्तर प्रश्नामध्ये जर मी तुक्के लावले होते असते तर मला एवढे पडले असते, आणि त्यामधील जर मला बरोबर येत असताना मी सोडलं, म्हणजे ह्या सगळ्याचं अनालिसिस तुम्हाला लक्षात येऊ शकतं. म्हणजे काही आयडिया नसणाऱ्या क्वेश्चन्सवरती आपण तुक्का मारायचा किंवा नाही हे सुद्धा आपल्याला शेवटच्या पेपरपर्यंत आपल्याला ठरवून ठेवायचं आहे. एकंदरीत सध्याच्या NEET U G दोन हजार पंचवीसच्या टेस्ट सिरीज देत असताना ह्या राहिलेल्या पासष्ट दिवसामध्ये तुम्ही दर दोन ते तीन दिवसाला म्हणजे दरम्यान तीस पंच वीस पंचवीस ते तीस पेपर आपल्याला इथून पुढे सोडवायचे आहेत. आणि अशा प्रकारचे जर प्रश्नपत्रिका सोडवायच्या असतील तर आपल्या सर्वांना त्या संदर्भामधल्या म्हणजे सोडवलं तुम्ही त्याचा ॲनालिसिस नाही, पेपर ॲनालिसिस नाही केला तर काही उपयोग नाही. प्रत्येक प्रश्नपत्रिका सोडवत जात असताना त्याचं ॲनालिसिस करा, कॉन्सन्ट्रेशन ज्या टफ टफ टॉपिकवरती जायला पाहिजे किंवा वेगवेगळे ट्रायल्ससुद्धा या एक्झाममध्ये आपण करायला पाहिजे. त्यातली कोणती स्टॅ स्ट्रॅटेजी आपल्याला उपयोगी पडते हे पण आपल्याला शेवटपर्यंत ठरवता येऊ शकतं. म्हणजे आपण कधी ट्रायच करत नाही की बाबा एखाद्या प्रश्नाचं उत्तर येत असूनसुद्धा नाही दिलं तर आपण सोडवायचं किंवा नाही सोडवायचं, निगेटिव्हमध्ये मार्क्स जाणार आहेत तर ते नकोच सोडवायला, ज्याच्याबद्दल कसल्याच प्रकारची आयडिया नाही ती कशाला सोडवायचं, का तुक्का मारायचा, या सर्वच्या वरती अंदाज तुम्हाला बांधता येऊ शकणार आहे आणि त्यामध्ये स्कोअर किती घ्यायचा हे पण लक्षात येऊ शकणार आहे. एकंदरीत ह्या पंचवी प-, राहिलेल्या पा पासष्ट दिवसामध्ये रोज एक चूक तरी आपण सुधारण्याचा प्रयत्न करू आणि राहिलेल्या पासष्ट दिवसात पासष्ट चुका आपल्या दुरुस्त होतील आणि आपण आयडियल किंवा आदर्शतेकडे जाईल आणि आपला स्कोअर ग्रो होईल, एवढाच प्रकारचा आपण प्रयत्न करूया. एकंदरीत हा जो कन्सेप्ट टेस्ट सिरीज देत असताना वेगवेगळे टेस्ट सिरीजच्या संदर्भामध्ये ॲनालिसिस किंवा आपली पुढची टेस्ट कशी जास्त इफेक्टिव्ह बनवायची आहे या संदर्भातले काही मार्ग देण्याचा मी या मा-, माध्यमातून प्रयत्न केला आहे. हा तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना आपली पेड काउन्सिलिंग प्रोसेससुद्धा सुरू आहे, त्याच्यामध्ये आपल्याला सर्व परीक्षेच्या फॉर्म भरण्यापासून ते कॉलेजवरती पोहोचेपर्यंतच्या सर्व डिटेल्स इन्स्ट्रक्शन्स आम्ही देणार आहेत. या सर्व गोष्टी तुम्हाला आपल्या पेड ग्रुपमध्ये यायचं असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती पेड काउन्सिलिंग असं लिहून पाठवू शकता. एवढंच या निमित्ताने सांगून आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.